आपल्या परिसरातील विकासाचा, विचारांचा आणि राजकारणाचा वेध घेणारे आपल्या हक्काचे व्यासपीठ Shivtej times. नवनवीन बातम्या आणि व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आमच्या Shivtej times या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती दाबा.
मेढा विभागात शिवसेना तालुका प्रमुख ॲडव्होकेट मनोज कुमार शिंदे यांच्याकडून राष्ट्रवादीला दे धक्का. रायगडमध्ये पालकमंत्री पदाचा वाद चिघळलेला असतानाच रोहा तालुक्यात शिवसेना रोहा तालुका प्रमुख ॲडव्होकेट मनोज कुमार शिंदे यांच्या नेतृत्वावर राजेवाडी गावामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला रामराम करत ग्रामस्थांनी केला शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश. रोहा तालुक्यातील खंबीर नेतृत्व शिवसेना रोहा तालुका प्रमुख श्री ॲडव्होकेट मनोज कुमार शिंदे यांच्या कार्यप्रणालीवर प्रेरित होऊन शिवसेना मेढा विभाग प्रमुख श्री ऋषाल गोवर्धने यांच्या नेतृत्वाखाली व शिवसैनिक कल्पेश करंजे, शुभम करंजे यांच्यावर विश्वास ठेवून राजेवाडी व पोपळघर गावातील खंबीर नेतृत्व श्री दत्ताराम ठमके, नामदेव मरवडे, शिवाजी ठमके, ज्ञानेश्वर मोहिते, प्रितेश खांडेकर, यश करंजे, सिद्धेश करंजे, राज खांडेकर यांनी शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केला. सदर प्र पक्ष प्रवेशाच्या वेळी शिवसेना रोहा उपतालुका प्रमुख संदेश मोरे, ग्राहक संरक्षण कक्ष निलेश शेडगे, भुवनेश्वर शाखा प्रमुख आकाश कीर उपस्थित होते. या पक्षप्रवेशामुळे चणेरा विभागानंतर मेढा विभागामध्ये शिवसेनेमध्ये जोरदार राष्ट्रवादीच्या लोकांची इनकमिंग चालू झाल्याची पाहावयास मिळत आहे. यावेळी मनोज कुमार शिंदे यांनी बोलताना सांगितले की, येणाऱ्या काही दिवसांमध्ये रोहा तालुका पूर्ण भगवामय होणार आहे.